इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. कसं वाटलं? खूप जणांना छान अनुभव आले. सोनाली, कसं वाटतंय?
छान वाटलं मला एकदम. मला आणि जॉ लाईनला जास्त व्हायब्रेशन जाणवले. आणि thank you, म्हणजे अगदी माझ्यासाठीच असं वाटलं केलं.
असं वाटलं नाही, तुमच्यासाठीच केलं.
केलं. Yes yes.
अनुभूती सगळ्यांनाच आली आहे, त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना ज्या ज्या गोष्टी जाणवल्या त्यांनी कृपा करून आपले हात वर करावे आणि संक्षिप्तरित्या आपलं मत प्रगट करावं.
वनिता आत्या बोला.
नमस्कार ताई. हा, मला पण आज ना हार्टच्या डाव्या बाजूला खूप स्पंदनं जाणवत होती आणि राईट साईडला पण होती आणि कमरेच्या बाजूला होती, पायाला होती, कारण माझे काल पाय पण दुखत होते. ते आता खूप बरं वाटतंय आणि म्हणजे ते जी प्रोसिजर होती ती झाली पण, कारण मला पण थोडा प्रॉब्लेम आहे, पण तो आता बराचसा ह्या तुमच्या ह्यानी ध्यानाने तर गेलेलाच आहे, पण काल जरा वाटत होतं ना, तर ते बरोबर माझं झालं आज procedure. Thank you so much ताई, धन्यवाद.
शारदाताई.
या आजचं ध्यान खूप छान झालं. मला राईट लेफ्ट छातीवर मागे वगैरे ना पूर्ण ब्रह्मांड दिसलं दोन्ही साईडला प्रोसेस करताना. So I feel good. Thank you very much.
Anupama.
आत्मवंदन ताई, दोन्ही बाजूला स्पंदनं जाणवली आणि पांचजन्य शंखाचा मधुर ध्वनी एवढा सुंदर वाटत होता आणि त्याची अनुभूती आली. खूप खूप धन्यवाद ताई, प्रणाम.
वैशाली ताई.
ताई, आज दोन्ही खांद्याच्या इथं खूप जाणवलं आणि अजून पण मला हा खांदा थोडासा असा टाईट झाल्यासारखा होता, अजूनही थोडा जाणवतोय मला टाईट झाल्यासारखा.
आणि ह्या साईडला पण थोडस, पण हा पूर्ण मोकळा झाला, पण इथे अजून थोडस थोडस टाईप जाणवतंय. धन्यवाद.
राधिकाताई. राधिकाताई.
मोहनताई, हा छान जाणवत होतं सगळं, खूपच सुरेख. म्हणजे ते शंखाचा आवाज, नंतर हे सगळं गंगेचं पाणी तिथं असं, आणि मानेवर पण खूप स्पंदन जाणवत होते आणि मागे पण जाणवत होते ते. खूप छान ध्यान झालं. धन्यवाद, धन्यवाद.
ताई.
हा, मला तर छातीमध्ये नुसतं धडधड धडधड, कोशिश चालू झाली प्रश्न एकदम धडधड होत होतं. पाठीमधून काहीतरी काढतात असं निघत होतं मला. कोशिश छान झाली. नमस्कार ताई.
मी बोलू ताई?
हो, बोला.
हा, मला पण आज खूप छान वाटलं. असं गंगाजलानं सगळं धुवून काढल्यासारखं झालं. खूप छान, खूप छान. धन्यवाद ताई.
ऋताताई आत्मवंदन. जसे पहिल्या अर्ध्यामध्ये पूर्ण आपण ती जशी रिंग सेरेमनीची रिंगची डबी कशी उघडतो तशी उघडताना पूर्ण गोल्डन प्रकाश होता. आतमध्ये काय जे काय होतं ते पण गोल्डन होतं, की मोती असेल किंवा डायमंड असेल काय, ते पण सगळं गोल्डन होतं आणि पूर्ण असं मलाही सगळा तो तसा आभास होत होता. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही सांगितलं की गंगेच्या पाण्यामध्ये स्पाइन पूर्ण बुडलाय, पण त्याच्या आधीच मला एक सुंदर बॉटल आणि त्याच्यामध्ये खालनं पाणी वर वर भरत आलेलं असं दिसलं. ते क्रिस्टल वॉटर होतं की ते त्याला खूप शाईन होतं. आणि मग मी आपल्या आपच ते इमेज झालं, मॅम, हे झालं की स्पाइन माझा त्याच्यामध्ये बुडतोय किंवा काय. आणि लगेच तुम्ही पुढच्याच 2-1 मिनिटामध्ये असं सांगितलं की ती बॉटल तुम्ही असं स्वच्छ करा गंगेच्या पाण्याने. तो अनुभव मला ऑलरेडी आधीच आला होता. खूप छान वाटलं आणि आताही मी खूप फ्रेश आहे. धन्यवाद ताई. खूपच छान प्रोसेस झाली आणि चांगले अनुभव आले.
छान छान अनुभव. अर्चना ताईंचे अनुभव त्यांनी जे पाठवले ते पण खूप छान आहेत की त्यांना मंत्र दिसतात आहे, त्यांना खूप चांगली प्रगती.
हो.
अर्चना ताई चौधरी आता इथे आहेत की नाही मला माहिती नाही, लेफ्ट केले त्यांनी, पण छान प्रगती.
आहे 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 आहे.
हा, आणि आपल्या यजमानांचे चांगले अनुभव आहेत ना, ते आहेत की नाही मला ठाऊक नाही, पण त्यांनी जे काही लिहिलंय त्यांनाही चांगली, ते पहिल्यांदा जॉईन झालेत आणि ते
हो. हो, ते पहिल्यांदाच झाले होते.
अरे वा, खूप छान.
आधी एक दोनदा बसले होते ते, पण ही क्रियेसाठी बसले होते 5 दिवस.
हा हा.
हा, मेघनाताई.
चालेल, धन्यवाद.
बोलू. नमस्कार लताताई. आजची प्रोसेस खूप छान झाली आणि मला असं वाटलं की मला पण त्याची खूप गरज आहे, कारण काल रात्री माझ्या छातीत थोडेसे असे कळ आल्यासारखं झालं आणि बराच वेळ मला असं गरगरत पण होतं खूप. पण आता प्रोसेस झाल्यावर ते खूप छान वाटलं. आणि तुम्ही काल जे हार्टबीटसाठी मला जे सांगितलं होतं, आता एकदम इतकं नॉर्मल आलंय, म्हणजे 70 ते 75 हार्टबीट असतात आता माझ्या. आणि मला आजची प्रोसेस पण खूप छान. Thank you.
मीनाताई.
आत्मवंदन ऋताताई. अनाहत चक्र पुढून आणि मागून दोन्हीकडनं स्वच्छ झालं, पण बॅक अनाहतवर जास्त खरवड निघाली. असं वाटत होतं की पूर्वसंचिताचा सगळा निचरा होतोय. आणि दुसरं म्हणजे माझं किडनी स्टोनचं ऑपरेशन झालेलं आहे 21 वर्षापूर्वी, आणि आता सुद्धा म्हणजे भीती असते सतत की काही खाण्यात आलं तर काही होतंय का, पण आज अगदी किडन्या माझ्या दोन्ही स्वच्छ झाल्या. अगदी पाण्याच्या पाईपनी गंगाजलानी त्यांना स्वच्छ केले, त्यामुळे मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
हा, चला मास्टर्स, खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना बघून, आनंद झाला. अगदी सगळ्या म्हणजे आपण जसं भांड घासतो ना, मी उकरपेंडी, आमच्या विदर्भात उकरपेंडी खातात म्हणून माझ्या याच्यावर उकरपेंडी शब्द आला. उपम्याचा जसा जळलेला उपमा असतो आणि तेच खरवड जशी असते ना, तसं सगळं असं असं निघालं लिटरली काहींच्या याच्यातनं, म्हणजे हृदयातून. तर ती प्रोसेस खूपच वेगळी होती. कोणाकोणाला त्याची अनुभूती आली मला माहिती नाही, पण इतकं हळूवारपणे ते असं त्यांनी काढलं आणि सगळं असं काळं काळं होतं ते. तर <laughs> ती गोष्ट मला फक्त आपल्याला सांगायची आहे की खूप मजा येते या सगळ्या क्रिया. हा, तुम्ही आयफोन 2 बघा ताई, तुमचं नाव फक्त तुम्ही तिथे लिहा.
कांचन आहे माझं नाव. नमस्कार ताई, आत्मवंदन.
हा ताई, नमस्कार. नमस्कार ताई.
बोलू का?
हा बोला ताई, बोला.
मी अगदी नवीन आहे ह्या सगळ्या ध्यानामध्ये, ध्यान धारणेमध्ये. तर मला आज 2-3 दिवस शांत वाटलं आणि मला लिहायचं काम असतं, म्हणजे खांदे खूप दुखत असतात सतत आणि पाठीचा मणका सुद्धा असा दुखतो सारखा. तर आज पहिल्यांदा मला जाणवलं की ते पाणी वगैरे, मला वाटलं ते बॅकग्राऊंड म्युझिक आहे की काय वाटलं. शंखाचा, पांचजन्य शंखाचा आवाज येत होता, पाण्याचा खळखळ खळखळ असा झरा वाहतोय असं मला आवाज आला. तो काय होता, कुठून होता हे काही मला कळलं नाही. म्हणजे ही प्रोसेस काय आहे, तुम्ही सांगत होता ते ऐकत होते आणि तसं होत होतं. म्हणजे मग ते काय असं?
ते आपण म्युझिक शेअर केलं होतं, ते इफेक्ट द्यायला, म्हणजे त्यावेळेला त्या प्रोसेस घडतात त्यावेळेला ते इफेक्ट देतो आपण. शंखाचा आवाज केला होता किंवा गंगाजलाचा आवाज त्यावेळेला झाला.
हो.
हा.
तर धन्यवाद. खांदे जरासे मोकळे झाल्यासारखे वाटतायत माझे.
चला,
काल खूप काही दुखले नाहीत जास्त नेहमीप्रमाणे. तो मला खूप खूप धन्यवाद.
Thank you ताई, thank you. Deepali.
ताई, हे 6च्या 6 दिवस खूप भारावलेले होते, खूप स्पेशल होते आणि संपूर्ण शरीरशुद्धी, मनशुद्धी, बुद्धीची शुद्धी, असं वाटतं आपला पूर्ण पुन्हा एक नवीन जन्म झाला. प्रत्येक अनुभव खूप स्पेशल आहे. मी नाही बोलू शकत. Thank you.
Between the lines खूप काही बोलून गेलीस. Thank you very much. आणि तर त्याच्यासाठी आणि पुढचे जे आपले आहेत सेशन्स ते मार्च महिन्यात 8 मार्च पासून आपण सुरू करणार आहोत. 8-9 मार्च 2 दिवस, म्हणजे प्रत्येक शनिवार रविवार. हा, तर ते आपण त्याची नोंद घ्यावी आणि ज्यांना पुढच्या सेशन्समध्ये यायचंय त्यांनी आधीच आपलं नाव फक्त द्या कृपा करून. रोहिणीताईंना जर दिलं मात्र मला कल्पना येईल की किती मंडळींना यायचंय. आणि असे अनेक ऍडव्हान्स प्रोग्राम्स आपले पुढे सुरू राहतील. तेजोवलय याच ग्रुपमध्ये आपण ते घेऊ, म्हणजे पुन्हा पुन्हा ते ग्रुप तयार करणं आणि हे करणं, कारण सगळ्यांनाच यायचं आहे हेही समजलं. तर त्याच्यामुळे फक्त नाव नोंदवून द्या. सॅटर्डे संडेच होतील. हा, सॅटर्डे संडे होतील. तर जे नोकरी करतात आणि ज्यांना सुट्टी आहे त्यांच्यासाठी हे ठीक राहील. उद्या मात्र आपण आपल्या आराधनावर भेटूया. हा कोर्स आता इथेच मला <laughs> तुमचा निरोप घेत नाहीये मी, कारण आपण भेटतच राहू ना. फक्त एक टप्पा या कोर्सचा इथे आपण संपवलाय. आता पुढचा आपला खूप वेगळा राहणार आहे. दासनवमीचा उत्सव आहे. 9 दिवस आपल्याला एन्जॉय करायचे आहेत, छान ऐकायचंय आणि अर्धा अर्धा तासाची आपली ध्यान होणार आहे. उद्यापासून आपण सगळे आराधनावर भेटणार आहोत. आजची स्पेशल गिफ्ट होती आपल्यासाठी सगळ्यांसाठी आणि त्याच्यामुळे आज आपण इथे भेटलो. सगळ्यांनाच या किती 6 दिवस आपण भेटलो. खूप अद्भुत होत्या या सगळ्या गोष्टी आणि एक घ्यायला जातो तर आपल्याला 10 गोष्टी मिळतात, हेही आपण आपल्या लक्षात आलं असेल.
हा, मला हे सांगायचं होतं की ध्यान खूप छान झालं. खूप सगळं काळं काळं सगळं गेलं आणि स्वच्छ झालं सगळं आणि माझी एकदम पाठ दुखायची थांबली. अजिबात आता पाठ माझी दुखत नाही आज आणि कमरेपर्यंत सगळा खूप आराम झालाय.
तुम्ही मला पाठवले ते मला मिळालेत काकू. हे दर महिन्याचं वेगवेगळे सेशन्स राहतील, म्हणजे प्रत्येक महिन्याची फीस म्हणजे लक्ष्मी ही सगळ्यांना आहे देणं आहे.
हा. बर, ठीक आहे.
Thank you very much.
ठीक आहे.
भेटूया.
Thank you.
जय श्रीराम.
खूप छान, आज खूप छान अनुभव आला. खूप खूप धन्यवाद तुला.
<laughs> आशीर्वाद असू देत.
धन्यवाद.
असो, इथेच आपला निरोप घेते. जय श्रीराम.